अच्छा आपने भी बोला है मतलब सुनूंगा थोड़ा और आगे बोल रहा सर चलो आगे एक मिनट आएगा डाल दो एक मिनट आएगा आप कवर हो जाएगा राइट いいですね。<laughs> <laughs>

बघा आवाज येतोय का बघा अगदी परवा दिवशी सकाळी एका रेव पार्टीवर छापा घातला आणि एकनाथ खळसेचे जावई यांना अटक जी बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे मुळामध्ये पोलिसांच्या विषयी काही प्रश्न माझ्या मनामध्ये त्या तुमच्या माध्यमातून पोलिसांना मी विचारू इच्छितो पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही त्या ठिकाणी कुठलाही आदळ आपट नाही गोंधळ नाही डान्स नाही काहीही नाही का, का घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी याला रेव पार्टी म्हणता जरी तर पुण्यात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी समोर बदनाम करण्याचं प्रयोजन काय या ठिकाणी अशा अनेक कार्यवाय होतात पकडलं जातं काही पकडलं जात दुसरं तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफ मधले हे व्हिज्युअल सगळे समोर दाखवावे पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही महिलांचे अजिबात नाही परंतु या ठिकाणी महिलांचे चेहरे दाखवले गेले पुरुषांचे चेहरे दाखवलेले आणि एक त्याच्या माध्यमातनं याच्यामधनं कशी बदना डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांचा गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस मध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही ते एक वैद्यकीय क्षेत्रातलेलं नाव नाव आहे अशा स्वरूपामध्ये खोटं त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला हे आपल्याला त्यांच्याच चित्रीकरणामधलं दिसतंय त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमात त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते जे काय असेल पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोप करायला पाहिजे होतो यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता बाकी त्यांनी एकाच मुलगीच्या याच्यामध्ये होतं तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि यांना साक्षीदार करायला पाहिजे होत खरा आहे की नाही परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाच करणार खेवलकरचं नाव घेणं एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे यामध्ये जे काही मिळालेले अंबाले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं का किंवा अल्कोहोल सापडलं दोघांच्या ह्याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं हा रिपोर्ट बाहेर कसा पाहिला जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल जर आपल्या ह्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल हवा तसं तर पोलिसांकडे येतो का मीडियाकडे कसा आला आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्जचा रिपोर्ट का नाही येत अजून ड्रग्जचा रिपोर्ट यायला पाहिजे होता पण ड्रग्जचा रिपोर्ट येत नाही अल्कोहलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो मला संशय घ्यायला जागा आहे एखाद्या वेळेस ड्रगच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षेकरच्या संदर्भात आपला अनुभव ताजा आहे त्या ठिकाणी ब्लड मध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला दोन आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना मग अल्कोहोलचा या संदर्भामध्ये अहवाल हा येत नाही अल्कोहोल दोघांनी घेतलं त्याच्यात नाव येत आहे की प्रांजल खेवलकरांनी ना या नाव येऊन राहिले मीडियाला खरं काय खोटं काय ते माहित नाही परंतु यामधून जे माझ्या जावयाने मला सांगितलं की मी कधीही आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही आत्ताही ड्रग घेतलेला नाही असं त्यांनी म्हणजे मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेस खरं खोटं समजेल आपल्याला पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे दुसरं या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामध्ये व्हिडिओ व्हिडिओकडे कसे आले वगैरे ठेवले पण यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की जे माझ्या जावयाने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी मी जायचो त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेस मधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे मी त्यांनी असं सांगितलं नाही त्यांचे व्हिज्युअल्स आहे व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं ते आल्यानंतर ते बोलतील त्याच्यावर मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे त्यानंतर आपल्याकडे त्याचे व्हिडिओल्स आहे ज्या वेस्टर्न हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टर्न हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले संध्या रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टर्न हॉटेलला आले वेस्टर्न हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे पार्किंग आहे <laughs> त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेरेच्या मध्ये जे हे प्लेन वगैरे आहे ते दिसत आहे जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस तिकडे दिसत आहे एकंदरीत हा प्रकार संशय असतात या ठिकाणी पोलीस इतकी तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात लगेच सगळे व्हिज्युअल त्याच्यामध्ये दाखवतात एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप मध्ये अडकलेला आहे जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा खरच नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणतात त्याची इतकी गौभाव त्या के ठिकाणी केलं त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबद्दल सरकार का करत नाही एकंदरीत एक पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय कारण ह्याच्या माध्यमातून हे आहे चित्र की इथे वारंवार वारंवार वार वार खडसेंचे जावं खडसेंचे जावं अरे असेल तर त्याच्यामध्ये कार्यविकार करा आम्ही त्याच्याबद्दल त्या नाही म्हणणार नाही जर सत्य असेल तर कारवाई करायला माझी कुठलीही नाही पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तरं दिलं पाहिजे पोलिसांनी उत्तरं दिलं पाहिजे किंवा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल बाहेर आले कोणी केले त्यांच्या समोर पोलिसांनी जे, जे। केले के फोटो काढले पोलिसांनी फोटो काढले लगेच मीडियाला आले पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ चित्रकरण दुसरा आठवडा होता पोलिस असतात कधी व्हिडिओ चित्रण करायचे आणि ज्यांच्या समर्थ मांडायचे याचा उद्देश काय दुसऱ्या ठिकाणी करत नाही आणि तुम्हाला कुणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफ मधले हे करायचे ज्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला एक लॅपटॉप चार वर्षापूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले आणखी काही घेऊन जायचं सगळं घेऊन जायचं त्याची माझी वच पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे पोलिसांना कुणी अधिकार दिला म्हणजे फॅमिली फोटो छापायचा माझ्या पर्सनल लाईफ मध्ये तुम्ही काय शकता अधिकार दिला आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे करता आहेत कुठेतरी याच्या मागे सूत्रधार आहे पोलीस भावण्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण गोष्टीची सफल चौकशी झाली पाहिजे यासाठी हे केलं पाहिजे म्हणजे सफल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये कोर्टामध्ये काही त्याच्याबद्दल नाही पण संशयाला अनेक ठिकाणी जागा आहे कारण दोन ग्रॅम जामीन झाला असता मग टू पॉइंट सेवन करणं त्या ठिकाणी त्या ठिकाणी गांजा दाखवणं या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे मुळात सातत्यानं बसलेले आहे त्याचा कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे कोणत्याही प्रकारचे लेझर बेझर सारखे लाईट नाही आहे कोणत्याही प्रकारच्या फार मोठे भंडार नाही आहे जे शेकडो माणसं असतात त्याला रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे माझं समज आहे पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की के। सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का ते प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेव पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे मुलाकरण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे चाललेलं आहे कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं वारंवार वारंवार सरकारच्या बाहेर आणतो आहे रोहिणी सरकारवर हल्ले करत आहे यांचं तोंड कसं बंद करून टाकायचं यांना बदनाम कसं करायचं यासाठी रचलेलं आहे सड्यात बाय तुम्ही म्हटलं की तुम्ही बोलता रोहिणी बोलताय या सगळ्याच तुमच्या सगळ्या बोलण्यावरती परिणाम होईल किंवा सरकारच्या बद्दल तुम्ही कमेंट करता म्हटला की तुम्ही बोलता सरकारबद्दल बोलता प्रकरणा काही झालं तरी सत्य समोर येईल न्यायालयामध्ये प्रकरण आहे त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही जे काही आहे ते सत्य समोर असतं त्याच्या माध्यमातून पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ लढा चालू राहणार तर सत्याच्या चालू राहणार समाजासमोर आम्ही मांडणार माझा वारंवार सांगितलेलं या ठिकाणी की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये हनी ट्रॅपच्या संदर्भात प्रभुत्व लोढा सांगतो आहे त्याचे उत्तर सरकार का देत नाही त्या सीडीचं काय एवढं हे होत नाही मी स्वतःची सीडी पाहिलेली आहे त्याने मला ते दाखवलेले आहे पण मध्ये तो त्याने सांगितलं ते मी दाखवलं होतं प्रफुल्ल लोढाने स्वतः सांगितले खडसर एक मिनिट खर्चने दाखवलं होतं त्याने सांगितलेलं आहे स्वतः त्याची सीडी आपल्याकडे आहे पण जे दाखवलं हो ते माझ्याकडे नाहीये त्याने दिलंच नाही असंही त्यांनी सांगितलं मी दिलेलं नव्हतं मग जे त्याने ते पाहिलेलं त्याच्या संदर्भात चर्चा करावी चौकशी करावी तो भाग वेगळा आता मी त्या भागावर बोलणार नाही मी आज फक्त एवढ्या भागावर बोलेन की या ठिकाणी माझ्या जाबाईंनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाहत असे असे नसे असे करा कॅमेरे आमच्याकडे आहे तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही त्या जाऊ द्या तो प्रकार मग तर त्या प्रकाराचा छडा आम्ही लावूच आणखी नाशिकच्याही प्रकरणात आलोच आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आहे हँडिकाप्ट संदर्भामधलं दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे ते खात्री करू आपण तिथल्या लोकल चॅनलना ते प्रकाशित केलेलं आहे महाराष्ट्रावर अशा स्वरूपात जे चाललेले आहेत पुढे येऊ नयेत म्हणा प्रयत्न दिसतोय पण याचा अर्थ असा होणार नाही की तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला बदनाम कराय सांगले खडसे तुमच कटाक्ष तेही मंत्रीच आहेत आणि पुण्याची तिघांनी उपचार हे सगळं केल्याशिवाय होणार मला असं कोणावर आरोप करायचा नाही जोपर्यंत न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत निकालापर्यंत येत नाही किंवा त्याच्याबद्दल काही तथ्य येत नाही तुम्हाला कुणावर आरोप करणं बरोबर नाही ओली जे करतायत त्या भूमिकेवर प्रश्न चिन्ह उभे केलेला आहे राजकीय षडयंत्र चालू आहे आणि करत आहे मी अनेक वर्षापासून राजकारणात आहे मी शोध पत्रिका पाहिलेली आहे आता तुम्ही ना तुम्हाला आवाहन करतो तुमच्या बोलण्यात याचे उत्तर मीडियाने आम्ही केलं तुमच्या सूत्राकडून जे माहिती व्हिडिओ लिंक केले हे बरोबर आहे इलिगल गोष्ट केली नियम आहे त्याच्या पण तुम्ही पुणे पुणे जे पाहुल्याप्रमाणे काम करता ते कोणीतरी वर कळून पाहिजे येईल बाहेर येईल आज नाही बाहेर येईल नक्की बाय हे सरळ सरळ आहे बघा पोलीस यंत्रणा जी असते तो ते स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे परंतु अलीकडे हे जे दिसतंय विज्युअल दाखवणं नाव समोर आणणं वारंवार फोटो दाखवणं हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप आहे हे माझा आक्षेप आहे की मग अल्कोलचा रिपोर्ट येतो आणि ड्रग्जचा काय रिपोर्ट येऊ शकत नाही कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी आणखी पोषकाच्या संदर्भावरला अनुभव आहे मी कुण्या मंत्र्यावर कुण्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतच नाही आज माझा संशय पोलिस यंत्रणे संशय म्हणजे पोलिस प्रश्न असं का व्हावं तुम्ही आले की प्रांजल खेवलकर यांनी असं म्हणता म्हणजे प्रांजल खेवरलरचा एक आरोपी त्याच्यामध्ये बाकीचे आरोपी नाहीत का ज्यांच्या हातामध्ये ड्रग्ज सापडले ते नाहीत का ह्याच्यात आता तर ड्रग्स होते हे तर तुमच्या याच्यामधून दिसतं की हा उभा आहे की बाजूला आमचा जाऊ बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात काही ड्रग नाही हे तुमच्याच याच्यात दिसतंय आता ड्रग सेवन केलं की नाही केलं ते तर त्याच्यानंतर येईल ते आल्यानंतर मी बोलेल पण तुम्ही त्याच्या आधी निष्कर्ष जर काढायला लागलं ते चुकीचं आहे तुम्हाला ज्या ठिकाणी सत्य येईल तुमच्या समोर त्यावेळी मी बोलेल

माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या हालचाल झाल्या पोलिसांनी डायरी लिहिले का ह्या प्रत्येक गोष्टी डायरी करावी लागते स्टेशन डायरीत आम्ही इथं झालो आहे आम्ही इथं चाललो आहे आम्ही इथं करतोय आम्ही इथं गेलो आहे आम्ही इथून आलो आहे हे सगळं डायरीत हवं असतं सरळ तुम्ही येता यांच्या संदर्भात जे कार्य करता आणि त्याच्या मागची जी घटना आहे या संदर्भामध्ये ते हे ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे परंतु चौकशीचा भाग आहे

तर मी टाकलं आणि त्या महिला काय असे काही असतील तर त्यांचे फोटो दाखवायचे कुणी अधिकार दिला महिलांचे फोटो दाखवायला मला चला आता तो विषय इथे नाहीये त्याचे स्वतंत्र पत्रकार परिषद होईल मोबाईल आणि लॅपटॉप वगैरे असा की गेले इतके दिवस दिवसांचा उल्लेख करताय काही लोकांचा उल्लेख करता इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स पोलीस गोळा करतात वेगळ्या ठिकाणावर तुमच्या जाव्याच्या त्या लॅपटॉप मध्ये किंवा मोबाईल मध्ये असं एक्झॅक्टली काय आहे तिथे पोलिसांना रिकवर करायचं असतं पोलिसांना काही रिकव्हर करायचं नसतं पण पोलिसांच्या पद्धत असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं मोबाईल घेणं त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं याच्यात काय मिळणार आहे याचा पारिवारिक फोटो मिळाले तुम ते तुम्ही बाहेर गेले वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार पुणे सांगितला गुगलच्या संदर्भातले एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे पोलिसांचे साठेलोटे आहे आमदाराकडे कसं जाऊ शकतं आणि आमदार कसं काय पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा तो कसं काय पत्रकार परिषद या फोटोच्या संदर्भामध्ये गुगलच्या संदर्भामध्ये म्हणजे पोलीस जे करता आहे ते जाणीवपूर्वक करताय एखाद्या व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे तो कसे फोटो प्रकाशित करू शकतो जो प्रायव्हेट आहे माझा अधिकार घटनेने दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिल्या अधिकार दिलाय माझ्या प्रायव्हेट लाईफ मध्ये तुम्ही नाही करू शकता मात्र सात जणांची पार्टी रेव पार्टी म्हणून घोषित करता यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडकवलं अंमजे पदार्थ असेल नसेल ही रेव पार्टी अशी घोषित कर मागणी केली आम्ही ससूनला एक पत्र अजून दिलेलं नाही आज देणार आहे ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीची सगळी जी काही तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहे त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्या मधून मला ती माहिती मिळावी एक दुसरं पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल प्रकाशित केलेले आहे त्या प्रथम आम्हाला मिळावी कारण ते तुम्हीच काढलेले आहे आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह हो आहे या गुगल ड्राईव्हला कसं गेलं बाहेर आहे जाऊ शकतं का पोलिसांनीच दिल्याशिवाय होऊ शकतं का त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे ती माहिती आमदारांना कोण देत आहे ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे तर मोबाईल मधली सगळी माहिती बाहेर काय जाते याचा पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहत या, या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी मी या संदर्भात माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांवरच डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं पण आता हा माझा विषय संपू द्या विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे मी त्या ठिकाणी असेम सर्वोदय म्हणून जे ऍडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलून या, या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये हो त्यांच्याशी मी जिस्ट्रेस केली त्यांनी मला मी त्यांना सांगितलं आणि त्यांनीच सांगितलं याच्यावर आपण नुकसानीचा दावा होऊ शकतो पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू नक्की करणार चला ना बस झाला

मेरा विश्वास है न्याय देवता पर विश्वास है वैसा तो मेरा पुलिस पर भी विश्वास है पुलिस भी कार्रवाई करेंगे तो अच्छा कार्रवाई करेंगे तो मैं उनका कौतुखी करूंगा उसका तो अच्छा अभिनंदन करूंगा पर जो कुछ बातें हो रही है पुलिस की तरफ से वो बातों पर मेरा ऑब्जेक्शन है पहली बात यह है कि जो विजुअल दिखाए जा रहे हैं मैंने इंक्वायरीज किया मैंने यहाँ ब्लड कलेक्शन के लिए मैंने पुलिस को ले आया ऐसा पुलिस को नहीं नहीं कर सकते कानून नहीं कर सकते दूसरा बात है चेहरे बताते हैं लड़कियों के भी चेहरे बताए विजल में लड़कियों के चेहरे बाहर हम के बाहर देश में गए उसके फोटो आ रहे हैं पुलिस को में डाला गया होगा अच्छा लेडी के पर्स में मिला है वो पर्स में मिला है वो है विजुअल अपने सामने उसके में मिला है। जब पर्स में मिला घर में कोई बैठा तो अगर रेव पार्टी महाराष्ट्र में पूरे देश भर में घर में बैठ बर्थडे मनाना और कोई बनाना पांच घर के फैमिली के लोग बैठना ऐसा तो बार बार होता रहता है पुना शहर में तो ये